सो नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण दुपारी ब्लॉग स्टार्ट करतो. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत मामाकडं. रक्षाबंधन उद्या आहे मित्रांनो, पण आज आपण आज चाललेलो आहोत कारण उद्या आपली तर पाहुणे येणार आहेत. कोण? स्वरा. मित्रांनो, आजची माझी ड्रेस कसणार आहे? व्हाईट शर्ट, क्रॉप्स आपण नवीन घेतले आणि ग्रे पॅन्ट आपली. तेच मित्रांनो, काय नाही. आणि मित्रांनो, आपले एवढे दिवस ब्लॉग येत होते त्याचं कारण होते मित्रांनो, थोडे काम चालू होतं मित्रांनो आणि मग ते पेपर वगैरे चालू होते, त्यामुळं मित्रांनो असं चालू होतं. आणि लवकरच तुमच्या आधी येत आहे बिग सरप्राईज, आणि फिक्स नाही मित्रांनो, लवकरच फिक्स होईल आणि ते बिग सरप्राईज मी रिव्हील करा. हां, आणि आता आपण जाऊया. आता आपल्याला कोकण जायचे आपण मावशीला वगैरे घ्यायला, मग आपण जाऊया. चला, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तो मित्रांनो, तुम्ही बोला असाल आपली बबडी कुठे? ही बघा मित्रांनो, आपली बबडी कशी वाटते मित्रांनो, लोक सांगा. धुतले मित्रांनो आपल्या बबडीला. आणि मित्रांनो, दीदी पण येते, स्वारा दिदी आपली. आता आपण जाऊया. चला, मला अजून वॉच पण घालायचं आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आपला ब्लॉग स्टार्ट करूया. सो मित्रांनो, आणि हा आपला रक्षाबंधनचा पार्ट वन असेल मित्रांनो. उद्याचा पण ब्लॉग मी बनवणार आहे दुसरा, तो पार्ट टू असेल स्वरा येणार आहे. आता आपण मामाकडे चाललो म्हणून मित्रांनो आपल्याला रात्री यायचं आहे ठीक आहे, म्हणून हा पार्ट वन आहे आणि दुसरा उद्याचा ब्लॉग येईल तो पार्ट टू असेल मित्रांनो. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. ही बबडी बघा मित्रांनो, किती सुंदर दिसते. चला आपण जाऊया. हा घड्याळ वगैरे घातलेले आहे मित्रांनो. आता आपण पोचलेलो आहे मढला. दीदीला पण घेतलेले आहे. बघा दीदी आणि मावशी वगैरे गेलेले आहे तिकडं मढला. आम्ही गाडीत बसले. आता आपल्याला निघायचे मावशीला. इकडं पप्पा आहेत. इथं आपण अशी गाडी लावली दाबून. चला, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story.
So finally मित्रांनो, आत्ता आपण पोचलेलो आहे. बघा, आपण गाडी टर्न मारला लावलं. पुढे एक गाडी आली आपल्याला, आता गाडी लावायला जायची. ती गाडी येईल आपली बबडी, आपली बबडीमध्ये बसलो आपण. तर आता आपण जाऊया. चला, तिकडे आलेलो आपण. कसली हिरवळ वाटते बघा मित्रांनो. चला, आपण आता जाऊया, गाडी बिडी लावूया. मित्रांनो, फायनल आपण पोहोचलेलो तिथं मामाच्या गावाला. हे बघा, हे बघा आपली बबडी इथं पार्क केले. पोचलेलो. अजून कोणच नाही, लाईट पण गेली नेमकी. एक दिन पूर्ण नाही. हे बघा इकडे दीदी. मित्रांनो, कशी वाटते आपली बबडी? हे बघा, आपण पोहोचलो मामाच्या इकडे. फायनली पोचल्यावर पूर्वा वगैरे पण आली आहे, मावशीकडे गेली पूर्वा.
हाय गाईज, आता मी नंतर राखी ते बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, आता आम्ही चाललो कातरला झाला, आपण सायकल घेऊन जाऊया. पूर्व आपली मागणं शूट करेल, मी सायकल चालू आहे, तिला डबल सीट देतो त्याला. ही बघा आमची दीदी, क्रॉप घालूया आपले. मी लगेच कपडे पण चेंज केले. आज आपल्याला लगेच जायचं मित्रांनो. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत मामाच्या घरी, आमच्या मामाच्या इथं. बघा त्यांचं घर आहे असं वरती. हा बघा जीत,
दादा मला नको ना.
हे बघा. वरती मामा आलाय, बघा मामा. तर मित्रांनो, क्लायमेट बघू शकतो मित्रांनो, कसला पूर्ण लाल लाल झाला मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल कॅमेरा तसं आहे, नाही मित्रांनो, पूर्ण क्लायमेट तसं आहे. हिरवळ बघा, कसला नाच झाला मित्रांनो. बघा आपल्या मामाच्या घरी पूर्ण रेड रेड क्लायमेट झालं मित्रांनो. मित्रांनो, आता आपण खालती चाललोय. बघा आपला जिताडे, जिताडा ऐकर, अ जीत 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 ऐकर जीत. चला मित्रांनो, आता रक्षाबंधन झालेलं आहे, सगळ्यांनी राखी वगैरे बांधली आहे. पूर्वानी पण मला बांधलेली आहे बघा. आणि पूर्वाला गिफ्ट दिलेलं आहे, तिला माहीत नव्हतं, सांगितलं नव्हतं. आता मित्रांनो गिफ्ट ओपन करते बघा काय दिलंय.
तो नुसता बोलता वीस रुपये प- पन्नास रुपये पन्नास रुपये आता मी फिरून.
हं. तुला पण आवडेल तो गिफ्ट, तुझ्या आधीच चांगला आहे. वाटतंय का? लय पॅकिंग केलंय.
हा, माझ्याकडे पण आहे.
पूर्वा कसा वाटला?
खूप भारी.
तर मित्रांनो, आता मी पूर्वाला गिफ्ट दिलेलं आहे बघा. पूर्वा, कसा वाटला गिफ्ट?
हाय, खूप भारी.
कसा वाटला?
मला वाटलं नुसता काहीतरी नुसतं बोलत होता. रिद्धीला काय काम?
दिलेला आहे मित्रांनो. रिद्धी आज आली नाही, रिद्धी घरी डायरेक्ट राखी बांधायला. चला मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता आपण घरी जाऊया. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत. चला आता निघालो. पूर्वा, बाय बाय.
हाय, Bye bye.
हे बघा, इकडे सगळे आहेत. आता आपण चाललो, आपली गाडी पण आपली निघालेली आहे. तर मंदिर बघा. जय सद्गुरू. चला बाय बाय. चला मित्रांनो, बघूया आता आपण. पूर्वा आता थांबते, पूर्वा नाही.
डाव आणला काय?
डाव आणला काय मित्रांनो? से हा आणि सेंड कोणाला पाहिजे असेल तर लवकर लवकर मित्रांनो सांगा. मी आपला नंबर देतो खालती. अं, इथं नंबर येईल बघा आपला, इथे येईल नंबर, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि सेंट वगैरे अगरबत्ती वगैरे मागवा. तर मित्रांनो, आता आपण फायनली घरी पोहोचलो आहोत. मित्रांनो, मी चेहरा दाखवतो मित्रांनो. आणि मित्रांनो, जो कोण आपल्या चॅनलवर नवीन आहे ते लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ब्लॉग आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय.